नमस्कार मंडळी. तर बिर्याणीच्या ऑर्डर पूर्ण केल्या आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी सुरू होती. पण त्याआधी माझ्या घरी एक छोटीशी आमची मीटिंग होती महिलांची. तर त्यामध्ये काही विषय मांडले जातात आणि हे दर महिन्याला असतं. विषय मांडले जातात, काही प्रत्येकाचं मत घेतलं जातं. त्यातनं एक विषय असा एका महिलेने माझ्यासमोर मांडला की मी खूप भारावून गेली की आपणही एखाद्याच्या आयुष्यात औषधाचं काम करतो किंवा एखाद्याला मार्ग दाखवू शकतो हे आपल्यालाच माहिती नसतं, पण अशा गोष्टी घडतात. तर त्या महिलेने मला सांगितलं की मॅडम, तुम्ही जे आम्हाला पापड प्रशिक्षण दिलं होतं त्यानंतर मी स्वतः महिलांना प्रशिक्षण दिलं आणि आज मी पापड व्यवसाय माझा सुरू केला आहे आणि माझं बऱ्यापैकी पैशाचे मार्ग मोकळे झालेत, बऱ्यापैकी माझं कर्ज फिटलं आहे. ऐकून मला खूप बरं वाटलं. आणि त्या हेही म्हणाल्या की मॅडम, आम्ही तुमचा यूट्यूब चॅनल रेग्युलर बघतो आणि तुम्ही जे रेसिपीज दाखवता आम्ही करायचा प्रयत्नही करतो. तर मलाही ऐकून खूप छान वाटलं आणि खूप आपल्याला आणि काय समाधान हवं असतं. तर असो, अशा प्रकारे आमची मीटिंग नंतर संपली आणि रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली होती. तर हे बघा, मी आज फ्लॉवर ची भाजी बनवायची होती मला. तर फ्लॉवर कट करून घेतला, मिठाच्या पाण्यात घातला, म्हणजे कीड वगैरे असेल तर निघून जाते. आणि नंतर त्याला छान मसाले म्हणजे त्यामध्ये लाल तिखट, धनाजिरा पावडर, हळद, मालवणी मसाला, थोडासा मॅगी मसाला पाण्यामध्ये मिक्स करून त्याला कोट करण्यासाठी लावून ठेवला. आता हे कढईमध्ये मी तेल गरम केलं आहे. हे बघा, कढई म्हणण्यापेक्षा माझं पातेलच आहे. तर त्यामध्ये रा मोहरी, जिरं छान भाजल्यानंतर ठेचलेला लसूण घातला आहे. त्यामध्ये एक ओली मिरची घातली आहे. छान परतवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही आपली लसूण छान परतून झाली आहे. हे बघा, आता मी कांदा घातला आहे बारीक चिरलेला. आता कांदाही परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आहे. अशा प्रकारे रेसिपी ही बनवून बघा, तुम्हालाही खूप छान वाटेल आणि चवीलाही खूप छान लागते आणि झटपट होणारी आहे. तर आता यामध्ये मी हा फ्लॉवर घातलेला आहे जो आपण कोट करायला ठेवला होता. आणि अशा प्रकारे फ्लॉवरमध्ये पाणी घालायची गरज लागत नाही, कारण फ्लॉवर पा वाफेवरही छान शिजतो. तर हे झाकण लावून ठेवलं आहे. आता मी एक पाच ते पाच मिनिटांनी हे हे बघा, आपण बघूया. हा बघा, फ्लॉवर छान शिजतोय. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार हे बघा मीठ घातलं आहे आणि वरतून थोडीशी मीठ परतवून घ्यायचं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर आणि हे बघा थोडंसं खोबरं. तुम्हाला खोबरं नको असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे कूटही घालू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.